नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे काही होमगार्ड्स विद्यार्थी आहेत, होमगार्ड्स उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी एक गुड न्यूज आहे, जे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितली होती की या ठिकाणी दहावी बारावीचे जे काही एक्झाम आहेत त्या एक्झामसाठी जो लागणारा बंदोबस्त आहे तो बंदोबस्त बंदोबस्तासाठी जे काही होमगार्ड्स आहेत त्यांची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि भरपूर प्रमाणात या ठिकाणी होमगार्डची मागणी करण्यात आलेली आहे. तशा प्रकारचं हे पत्र आहे. तर पत्र हे आहे कमांडंट जनरल होमगार्ड महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र स्टेटसाठी हे होम पत्र असणार आहे आणि यांनी पोलीस प्रशासनाने मागणी केलेली आहे की या ठिकाणी जो काही दहावी बारावीचे एक्झाम होणार आहे त्यासाठी लागणारा जे मनुष्यबळ आहे हे तिथं लागणार आहे आणि त्यासाठी होमगार्ड्सची या ठिकाणी आवश्यकता असणार आहे. अशा प्रकारचं अशा आशयाचं हे पत्र असणार आहे. तुम्ही हे पत्र वाचूसुद्धा शकता आणि याची जी डेट आहे ही डेट सात दोन दोन हजार पंचवीसचं म्हणजे काल परवाचंच हे कालचंच हे पत्र या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी महत्त्वाचा विषय काय आहे तुम्ही वाचू शकता यामध्ये. तर Commandant General is requested to provide home guards as mention below to following units for S S C H S C exam बंदोबस्त दोन हजार पंचवीस फॉर the period from दहा दोन दोन हजार पंचवीस दहा दोन दोन हजार पंचवीस टू अठरा तीन दोन हजार पंचवीस with the instruction to report to the concern C R Os from the दहा टेन आवर्स टू दहा वाजता दहा दोन दोन हजार पंचवीसच्या अगोदर तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारचा जो काही रिपोर्ट्स आहे हा रिपोर्ट तुम्ही सादर केला पाहिजे. जी काही मागणी आहे ती मागणी तुम्हाला खाली दिलेल्या तक्त्याप्रमाणे तशा प्रकारे होमगार्ड्स उपलब्ध करून द्यायचे आहेत. एच एस सी बंदोबस्त दोन हजार पंचवीससाठी आम्हाला प्रोव्हाइड करा होमगार्ड्स, अशा प्रकारचं हे पत्र असणार आहे. त्यानंतर यांनी काय सांगितलेलं आहे तर it is also required to provide home guards from nearest unit, म्हणजे तुमच्या nearest unit if not available is concern. जर तुमच्या पथकामध्ये जर होमगार्ड उपलब्ध नसतील, त्या ठिकाणी संख्या कमी असेल तर जे काही तुमचे जवळचे पथक आहेत, नियरेस्ट युनिट्स आहेत, त्यामधले सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी होमगार्ड्स देऊ शकता. अशा प्रकारचे यांचं या ठिकाणी सांगणं आहे. तर या ठिकाणी बघा आता किती होमगार्ड्स लागणार आहेत. तर मुंबई सिटीमध्ये यांची रिक्वायरमेंट आहे एक हजार होमगार्ड या ठिकाणी आवश्यक असणार आहेत. महिला या ठिकाणी त्यांनी मागितलेल्या नाही आहेत. हे फिमेल आहे आणि हे मेलचं चार्ट असणार आहे. त्यानंतर मुंबई पुणे सिटीमध्ये आठशे होमगार्डची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. नागपूर सिटीमध्ये या ठिकाणी हजार होमगार्ड्स आणि हजार होमगार्ड आणि तीनशे महिला होमगार्ड्सची या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर नाशिक सिटीमध्ये सहाशे पुरुष उमेदवार आणि दोन तीनशे महिला उमेदवारांची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर ठाणे आहे, ठाणेमध्ये तीनशे पुरुष उमेदवार आणि शंभर या ठिकाणी महिला उमेदवार लागणार आहेत. हे सर्व होमगार्ड्स लागणार आहेत. महिला उमेदवार, पुरुष उमेदवार म्हणजे हे काही सा साधारण हे विषय नाही आहे. जे होमगार्ड्स आहेत ॲक्च्युली ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ते उमेदवार या ठिकाणी लागणार आहेत, ही गोष्ट समजून घ्या. ओके, त्यानंतर अमरावती सिटीमध्ये आहे, तर अमरावती सिटीमध्ये या ठिकाणी एकशे पन्नास होमगार्डची आवश्यकता आहे आणि पन्नास या ठिकाणी महिला होमगार्डची आवश्यकता असणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरसाठी या ठिकाणी तीनशे होमगार्ड्सची आवश्यकता असणार आहे आणि शंभर महिला होमगार्डची आवश्यकता असणार आहे. सोलापूर सिटीमध्ये चारशे होमगार्ड्सची आवश्यकता असणार आहे आणि शंभर महिला होमगार्डची आवश्यकता असणार आहे. नवी मुंबईमध्ये या ठिकाणी एकशे वीस होमगार्डची आवश्यकता असणार आहे, या ठिकाणी फिमेलची रिक्वायरमेंट नाही आहे. त्यानंतर पिंपरी चिंचवडसाठी सुद्धा फिमेलची रिक्वायर्ड नाही आहे, पुरुष उमेदवार मेल होमगार्ड या ठिकाणी तीनशे त्यांनी मागितलेले आहे. त्यानंतर बघा मीरा भाईंदर वसई विरारमध्ये या ठिकाणी तीनशे होमगार्डची डिमांड आहे, ब प्रोव्हाइड करण्यास सांगितलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा महिला उमेदवारांची डिमांड किंवा प्रोव्हाइड करण्यासाठी त्यांनी सांगितलेलं नाही आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता डॅश आहे, त्या कारणामुळे या ठिकाणी महिला उमेदवारांची होमगार्डची मागणी त्या ठिकाणी करण्यात आलेली नाही आहे, असा विषय हा असणार आहे. त्यानंतर बघा ठाणे रुरल, तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही बघू शकता की पिंपरी चिंचवड या ठिकाणी तीनशे उमेदवार, त्यानंतर मीरा भाईंदरमध्ये तीनशे उमेदवार, त्यानंतर ठाणे रुरलमध्ये शंभर पुरुष उमेदवार आणि पन्नास महिला उमेदवार, त्यानंतर पालघरमध्ये दोनशे होमगार्डची डिमांड आहे, त्यानंतर शंभर महिला होमगार्डची या ठिकाणी प्रोव्हाइड करण्याची मागणी आहे. त्यानंतर रायगड आहे, रायगडमध्ये तीनशे पन्नास पुरुष उमेदवार आणि पन्नास महिला उमेदवारांची या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर रत्नागिरी आहे, रत्नागिरीमध्ये चारशे पुरुष उमेदवार आणि शंभर महिला उमेदवारांची या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे. सिंधुदुर्ग आहे, सिंधुदुर्गमध्ये दोनशे पुरुष उमेदवार आणि पन्नास महिला उमेदवारांची या ठिकाणी डिमांड करण्यात आलेली आहे. त्यानंतर नाशिक रुरल आहे, नाशिक ग्रामीण आहे, यामध्ये पाचशे पुरुष उमेदवार आणि शंभर या ठिकाणी महिला उमेदवारांची प्रोव्हाइड करण्याची मागणी मागणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर धुळे आहे, धुळेमध्ये बघा या ठिकाणी सहाशे पुरुष उमेदवार आणि दोनशे या ठिकाणी महिला उमेदवारांची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण बघू शकतो या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता, तुमच्या जिल्ह्याचे जे काही मा माहिती आहे त्या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉट तुमचा घेऊ शकता. मेल आणि फिमेलचा या ठिकाणी चार्ट असणार आहे. त्यानंतर हे सर्व जिल्हे असणार आहेत. <clears throat> त्यामध्ये बघा नंदुरबार आहे, नंदुरबारमध्ये सहाशे होमगार्डची आवश्यकता असणार आहे आणि एकशे पन्नास महिला होमगार्डची आवश्यकता या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर जळगाव आहे, जळगावमध्ये सर्वात जास्त पंधराशे होमगार्डची या ठिकाणी आवश्यकता आहे आणि दोनशे महिला उमेदवारांची आवश्यकता आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा आहे, त्यानंतर पंधराशे होमगार्ड्स या ठिकाणीसुद्धा यांची डिमांड करण्यात आलेली आहे आणि तीनशे महिला होमगार्डची या ठिकाणी आवश्यकता असणार आहे. त्यानंतर बघा कोल्हापूर आहे, कोल्हापूरमध्ये नऊशे पुरुष उमेदवारांची प्रोव्हाइड करण्याची मागणी आहे आणि शंभर महिला उमेदवारांची प्रोव्हाइड करण्याची मागणी आहे. त्यानंतर सांगली आहे. सांगलीमध्ये जी आवश्यकता आहे ती सातशे पन्नास पुरुष आणि पन्नास महिला होमगार्डची आवश्यकता आहे. त्यानंतर सातारा जिल्हा आहे. सातारामध्ये पाचशे पन्नास आणि पुरुष उमेदवार आणि एकशे पन्नास महिला उमेदवारांची या ठिकाणी आवश्यकता असणार आहे. त्यानंतर पुणे रुरल आहे. पुणे रुरलमध्ये, पुणे ग्रामीणमध्ये पाचशे उमेदवारांची आवश्यकता असणार आहे आणि या ठिकाणी महिला उमेदवारांची आवश्यकता नसणार आहे. त्यानंतर सोलापूर रुरल आहे. सोलापूर ग्रामीण आहे. यामध्ये पाचशे पन्नास पुरुष उमेदवार आणि एकशे पन्नास महिला उमेदवारांची आवश्यकता असणार आहे. अमरावती रुरल, अमरावती रु रुरलमध्ये सहाशे पुरुष उमेदवार आणि एकशे शंभर महिला उमेदवारांची मागणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर बुलढाणा आहे. बुलढाण्यामध्ये बघा, या ठिकाणी बुलढाणामध्ये एकशे अकराशे पन्नास पुरुष उमेदवार आणि दोनशे पन्नास महिला उमेदवारांची आवश्यकता असणार आहे. त्यानंतर अकोला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाचशे पन्नास पुरुष उमेदवार आणि पन्नास महिला उमेदवारांची आवश्यकता असणार आहे. त्यानंतर वाशिम जिल्हा आहे. वाशिममध्ये पाचशे पुरुष होमगार्ड्स आणि शंभर महिला होमगार्डची आवश्यकता असणार आहे. यवतमाळमध्ये आठशे आणि महिला एकशे पन्नास होमगार्डची आवश्यकता असणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आहे. ग्रामीणमध्ये सहाशे पन्नास पुरुष उमेदवार आणि शंभर या ठिकाणी महिला उमेदवारांची आवश्यकता असणार आहे. त्यानंतर धाराशिव आहे. धाराशिवमध्ये धाराशिवमध्ये बघा, या ठिकाणी धाराशिवमध्ये सहाशे पुरुष उमेदवार आणि एकशे पंचवीस महिला उमेदवारांची आवश्यकता असणार आहे. बीडमध्ये न सहाशे आणि पंच ओके बीडमध्ये बघा, या ठिकाणी बीडमध्ये सहाशे पुरुष उमेदवार आणि एकशे पंचवीस महिला होमगार्डची आवश्यकता असणार आहे. जालनामध्ये बघा, जालनामध्ये पाचशे पुरुष आणि पन्नास महिला होमगार्डची आवश्यकता असणार आहे. नांदेड बघा, नांदेडमध्ये एक हजार होमगार्ड्स पुरुष आणि दोनशे महिला होमगार्डची आवश्यकता असणार आहे. डिमांड आहे तशी. परभणीमध्ये बघा, परभणीमध्ये सातशे पुरुष आणि सत्तर महिला होमगार्ड्स पाहिजे आहेत. त्यानंतर हिंगोलीमध्ये पाचशे तीस आणि एकशे वीस महिला असणार महिला पाहिजे असणार आहेत. त्यानंतर लातूरमध्ये बघा, लातूरमध्ये नऊशे पुरुष आणि शंभर महिला च महिला होमगार्डची डिमांड असणार आहे. नागपूर रुरल म्हणजे नागपूर ग्रामीणमध्ये सातशे पुरुष होमगार्ड्स आणि एकशे पन्नास महिला होमगार्डची आवश्यकता असणार आहे. त्यानंतर वर्धा आहे. वर्ध्यामध्ये सहाशे वर्ध्यामध्ये वर्ध्यामध्ये सहाशे पन्नास पुरुष होमगार्ड्स आणि शंभर महिला होमगार्डची आवश्यकता असणार आहे. त्यानंतर भंडारा आहे. भंडाऱ्यामध्ये या ठिकाणी सहाशे पुरुष आणि शंभर महिला होमगार्डची आवश्यकता असणार आहे. चंद्रपूर आहे. चंद्रपूरमध्ये सातशे आणि दोनशे महिला उमेदवार, प सातशे पुरुष उमेदवार आणि दोनशे महिला उमेदवारांची या ठिकाणी आवश्यकता असणार आहे. त्यानंतर आहे गडचिरोली. गडचिरोलीमध्ये तीनशे पुरुष उमेदवार आणि सहा साठ या ठिकाणी महिला उमेदवारांची आवश्यकता असणार आहे. त्यानंतर गोंदिया बघू शकता. गोंदियामध्ये चारशे पुरुष आणि शंभर या ठिकाणी महिला या ठिकाणी आवश्यक असणार आहेत. तर एकूण सव्वीस हजार नऊशे होमगार्ड या ठिकाणी पुरुष लागणार आहेत आणि चार हजार नऊशे पंचवीस या ठिकाणी महिला होमगार्ड्स लागणार आहेत. मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लागणार आहे, त्या कारणामुळे अशा प्रकारची जी काही मागणी आहे ही मागणी करण्यात आलेली आहे. आणि ही जी खालची माहिती आहे यामध्ये तुम्ही सांग वाचू शकता ही माहिती. यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की जे काही नजीकचं जे काही पथक आहे त्या पथकाकडून जर तुम्हाला होमगार्ड्स पाहिजे असतील तर त्या ठिकाणी त्यांना आणण्या जाण्याचा जो खर्च आहे तो ट्रान्सपोर्ट तुम्ही करायचा आहे, म्हणजे डिपार्टमेंटला तो करायचा आहे. आणि जे काही होमगार्ड्स आहेत त्यांना ड्युटीवर जाण्यासाठी जे काही पेट्रोल्स अलाउन्स लागते ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी त्यांना प्रोव्हाइड करायला पाहिजे. अशा प्रकारची माहिती यामध्ये सुद्धा आहे. तुम्ही हे सर्व सविस्तर माहिती बघू शकता आणि तुमच्या जिल्ह्याच्या नुसार काय डिमांड आहे ते तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. आणि ही जी सर्व पी डी एफ आहे ही सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळणार आहे. महत्त्वाची अपडेट होती, चांगली बातमी आहे आणि भरपूर दिवस बंदोबस्त असणार आहे, त्यासाठी ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. ओके, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा प्रकारच्या ज्या काही माहिती असतात, ज्या काही अपडेट्स असतात त्या आपण देत असतो. ओके, धन्यवाद, thank you.